मामासोबत दुचाकीवर जात असलेल्या एका नऊ वर्षीय भाच्याचा भरधाव डंपरने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास कालिका माता चौकात घडली आहे. दरम्यान या घटनेमुळे जळगाव शहरातील संतप्त नागरिकांनी उभ्या डंपरला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार देखील घडला आहे. नऊ वर्षीय योजस धीरज बराटे असे मयत झालेल्या मुलाचे नाव असून योजस आपल्या आई, वडील आणि तेरा वर्षीय बहीण भक्ती धीरज बराटे यांच्यासोबत अयोध्या नगरातील लीला पार्क परिसरामध्ये वास्तव्याला होता. बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी धारली येथील मामा योगेश हरी बेंडाळे हे त्यांच्या घरी आले असता संध्याकाळी जेवणाचे पार्सल घेण्यासाठी योगेश बेंडाळे हे सायंकाळी सात वाजेच्या सुमारास भाची भक्ती आणि भाचा यात सोबत येऊन दुचाकीने कालिका माता चौकातून जात होते. त्यावेळी मागून येणाऱ्या भरधाव डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत योजस बराटे हा चिमुकला जागीच ठार झाला. या अपघातात बहीण भक्ती आणि मामा योगेश बेंडाळे हे किरकोळ जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच अजिंठा चौकात उभा असलेला डंपर संतप्त नागरिकांनी पेटवून दिल्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे येथे तणावाचे वातावरण झाले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.